कळत नाही येडामाय असं का होतं? कधी डोळ्यात पाणी येतं तर कधी अंगावर काटा फुटतो. असं वाटतं येडामाय तुझ्यापाशी रडतच बसावं आई. या लेकराची तळमळ येडामाय तुझ्यापर्यंत का पोचत नाही आई? अगं मी पण तुझं लेकरूच आहे ना येडामाय. तुला तर माहिती आहे येडामाय, या लेकराला तुझ्याशिवाय कोण जवळ करत नाही. माझ्या आयुष्यामध्ये तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही येडामाई.
किती गमाय तुझी विनवणी करावी, भोळ्या भक्ताच्या दारी वाट तू धरावी. झाडाला असा होऊ देऊ नको त्रास, झाडाला असा होऊ देऊ नको त्रास, देऊ नको त्रास ग. उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, हा. उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
प्रभू श्रीरामानं येडी म्हणता येडेश्वरी रूप घेतलं माझ्या येडामाईनं आणि साऱ्या जगाला झुकून या चरणावरी. बघा महिमा या बावनखोडीचा.
अन सारी झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा, सारी झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा. हा.
झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा, सारी झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा.
द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या येडामाईनं, द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या आईनं. पण दगड मारणारा शेजार माझ्याकडे भरपूर आहे, म्हणून मी या आईला नको म्हणलो. जेवढं दिलं तेवढं भरपूर दिलं येडामाई. फक्त सुखा दुःखात तुझा हात माझ्या डोक्यावर राहू दे आणि माझ्या प्रयत्नांना यश मिळू दे.
द्यायला देशील तू काचाच घर, द्यायला देशील तू काचाच घर, पण दगड मारणाराचा नको ग शेजार. द्यायला देशील तू काचाच घर.
चांगल्याने चांगलं आणि वाईटाने वाईट समजलं मला, पण माझ्या वाईट वेळेत कोण कामी नाही आलं. सर्व माझ्यापासून आपोआप दूर झाले. आणि त्याच वाईट वेळेमध्ये येडामाईनं माझा हात पकडला आणि मला येरमाळ्याला घेऊन गेली आणि माझं गाराण ऐकून घेतलं आणि या आईनं मला लेकरावानी जीव लावला.
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानचं मी पाखरू पण लेकरावानी लाड.
माझ्या येडामाईनं मला कवड्या दिल्या. तुम्हाला जर अशा कवड्या कधी मिळाल्या तर त्याला कधी दुर्लक्ष करू नका. येडामाय आपली परीक्षा बघत असते, तिचं लेकरू कवडी उचलतंय का नाही. त्याच्यामुळं आईसाहेबांच्या कवडीला कधी दुर्लक्ष करू नका. त्या कवडीला आपल्या देवघरात तिची सेवा करा. आईसाहेब खूप प्रसन्न होतात. आई राजा उदे उदे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे आणि येडामाईच्या आशीर्वादामुळे मी एक नवीन गाणं घेऊन येत आहे. आणि त्या गाण्याची पहिली लाईन आहे, माझ्या सेवेचं फळ मला दे आणि येडामाय माझ्या घरी आनंदाने ये. येडामाय काय मागू तुझ्याकडे, माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण केल्या. तुला मागायसाठी माझ्याकडे काही उरलं नाही. माझी तर एवढीच अपेक्षा आहे, तुझी लेकरं बाळं सर्व सुखात राहू दे आणि त्यांची नडलेली कामं पूर्ण होऊ दे. आणि जे तुझी लेकरं सर्वात जास्त निराश झालेले असतील त्यांच्या डोक्यावरून मायेनं हात फिरव. वाईट मार्गाने चाललो होतो, या येडामाईनं मला चांगला मार्ग दाखवला. सारी दुनिया माझ्या विरोधात होती, या येडामाईनं माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला म्हणली, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणणारी फक्त माझी येडामाईच होती.
जीत तू, जान तू, जहान तू.